तर महाशिवरात्रीला एक चूक अजिबात करू नका आणि ती चूक म्हणजे हे शिवतत्व तुमच्या माझ्या शरीरामध्ये आहे. नमस्कार. महाशिवरात्री म्हटलं तर जेवढे म्हणून तपस्वी आहेत, योगी आहेत, त्यांच्यासाठी हे महापर्व आहे. कारण की शंभू शंकरांचं जे शिवतत्व आहे त्या शिवतत्वाला आपण पूर्णपणे कॅच करतो. ते शिवतत्व पृथ्वीवरती अवतरतं, त्याच्या लहरी या पृथ्वीवरती निर्माण होतात आणि आपण आपला उद्धार करत असतो. यासाठी असं म्हटलं जातं की वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील आणि त्याचबरोबर आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला दिवसभर उपवास धरल्यानंतर रात्रीच्या वेळेला आपल्याला जागरण करायचं असतं, पण ते जागरण असतं आपल्या स्वतःचं, स्वतःसाठीचं आणि त्याचबरोबर एक संवाद साधायचा असतो आपल्या स्वतःसाठी, स्वतःबरोबर. कारण की महाशिवरात्री हे महापर्व आहे, ते आहे शिवतत्वाचं. हे शिवतत्व तुमच्या माझ्या शरीरामध्ये आहे. हे शिवतत्व अजून आपल्याला परिपूर्ण करायचं आहे, उन्नत करायचं आहे. यासाठी महाशिवरात्री आपल्याला खूप जास्त प्रोत्साहन देते आणि महाशिवरात्रीच्या माध्यमातून आपण स्वतःचा उद्धार, आपल्या आत्म्याचा उद्धार, आपल्या शरीराचा उद्धार आणि त्याचबरोबर आपल्या सप्तचक्रांचा उद्धार आपण करू शकतो. आपली कुंडलिनी जी आहे ती मूलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंत जात असते. म्हणजे योगी वर्षभर अभ्यास करताना तो मूलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंत करतो, परंतु महाशिवरात्रीला असं होतं का शिवतत्व म्हणतं का तुझ्या कुंडलिनीला मी थोडंसं वर आणणार आहे आणि म्हणून हे शिवतत्व आपल्या सहस्त्रारातून प्रवास करतं, प्रवेश करतं आणि ते आपल्या मूलाधारापर्यंत जातं आणि तिथे आपल्याला एक शक्ती प्राप्त होते. यासाठी फक्त एक दिवस महाशिवरात्रीचा ती रात्र जी आहे तो प्रवास आपल्याला उलटा करायचा आहे. म्हणजे सहस्त्रार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत आपल्याला ध्यान करायचं असतं, कारण की अशाच प्रकारे आपल्या शरीरामध्ये हे शिवतत्व, शिवऊर्जा प्रस्थापित होत असते. त्यासाठी आपल्याला एवढंच करायचं आहे की महाशिवरात्रीच्या रात्री साधारणपणे 12 वाजल्यापासून ते पुढे तुम्ही कमीत कमी 1.5 तास ते 1.75 तास तुम्हाला ध्यान करायचं आहे. बऱ्याच वेळेला असं असतं की दुसऱ्या दिवशी आपल्याला काम आहे किंवा जॉबला जायचं आहे किंवा सकाळी लवकर उठावं लागतं, तर कमीत कमी 1.5 तास तरी तुम्ही जागरण करा आणि त्यावेळेला सप्तचक्रांना सांगा की माझी सप्तचक्र अजून मला छान करायची आहेत, याच्या माध्यमातून मला चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं आहे आणि स्वतःचा उद्धार मला करायचा आहे. यासाठी एक करायचं की दररोज आपण मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, हृदय असा प्रवास करतो, फक्त त्याच रात्री आपल्याला प्रवास करायचा आहे. सहस्त्रार, आज्ञाचक्र, कंठचक्र, हृदयचक्र, मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मग मूलाधार चक्र असा आपल्याला वरून खाली प्रवास करायचा आहे.
त्याचबरोबर ओम नमः शिवाय हा मंत्र निरंतर म्हणायचा आहे. आपल्याला उपवास यासाठी धरायला सांगितलेला आहे का दिवसभर उपवास धरल्यानंतर आपलं मन शुद्ध होतं आणि त्याचबरोबर आपण जास्त हेवी नाही खात, मग आपल्याला रात्री झोप येत नाही आणि त्यामुळे जागरण व्यवस्थित होतं. शंभू शंकरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी उपवास आहेच, पण त्याचबरोबर आपलं मनबुद्धी चित्त जे आहे ते स्थिर व्हावं यासाठी आपला उपवास सांगितला आहे. त्या माध्यमातून आपला फ्रेशनेस अजून वाढतो म्हणून. आणि त्याचबरोबर आपण एक काम करतो आहे ते म्हणजे महाशिवरात्रीला रात्री 11:45 वाजता म्हणजे 11:45 आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येतो आहे. याच्यामध्ये आपण ध्यान करणार आहोत, शिवतत्व समजून घेणार आहोत, सहस्त्रारापासून मुलाधाराचा प्रवास आपण करणार आहोत आणि त्याचबरोबर सोहम हमसा ध्यान हे आपण करणार आहोत, जे आपण गेल्या वर्षी केलेलं होतं आणि त्याचा अनेकांना लाभ झालेला आहे. याला कोणत्याही प्रकारचं लिंक नाही आहे, कोणत्याही प्रकारची फीज नाही आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती रात्री 11:45 वाजता आपल्याला ही साधना एकत्रितपणे लाईव्ह करता येणार आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला ही महाशिवरात्र जी आहे ती अजून परमपावन परमपवित्र करायची आहे आणि शंभू शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे, शिवतत्वाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर महाशिवरात्रीला एक चूक अजिबात करू नका आणि ती चूक म्हणजे जागरण न करण्याची. आणि त्याचबरोबर जागरण करा आणि त्याचबरोबर आपल्या सहस्त्रारापासून मूलाधार चक्रापर्यंत ध्यान करा. बघा तुम्हाला एक वेगळी ऊर्जा जाणवेल. तुम्हाला काय वाटलं हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. एवढी ताकद या महाशिवरात्रीच्या रात्री असते ध्यानाची. आपल्याला फक्त ध्यान करायचं आहे थोडा वेळ. जर सकाळपर्यंत ध्यान केलं तर ओकेच आहे, छानच आहे, पण ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी कमीत कमी रात्री 1:30 वाजेपर्यंत तरी ध्यान करा आणि बघा आपल्यामध्ये काय सकारात्मक परिणाम घडतो आहे आणि किती बदल छान आपल्या शरीरामध्ये घडतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. तुमच्या जवळच्या व्यक्तींना सांगा की महाशिवरात्रीचं जागरण आपल्याला करायचं आहे, आपल्या स्वतःसाठी आपल्याला शोध घ्यायचा आहे आपल्या स्वतःचा. त्यामुळे हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या यूट्यूबवरती लाईव्ह सेशनला तुम्ही या. सगळ्यांचं मी स्वागत करतो, आमची टीम स्वागत करते आणि आपल्याला एक वेगळा विचार करायचा आहे, वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला निर्माण करायचं आहे आणि शिवतत्व म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया महाशिवरात्रीच्या रात्री म्हणजे 26 तारखेला रात्री, जेव्हा पूर्ण उपवास होईल महाशिवरात्रीचा त्या रात्री आपल्याला भेटायचं आहे. 26 तारखेला रात्री 11:45. धन्यवाद.